लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी फुटेल असं वाटत होतं, कारण होतं ते म्हणजे सांगली लोकसभा मतदारसंघ. महाविकास आघाडीच्या उद्धव ठाकरे गटामध्ये आणि सोबतच काँग्रेसमध्ये त्या जागेसाठी वाद चालू होता. मात्र त्याच जागेची ज्या वादासाठी, ज्या उमेदवारासाठी उद्धव ठाकरेंनी संघर्ष केलेला होता तोच उमेदवार आता उद्धव ठाकरेंची साथ सोडतोय आणि शिंदेसोबत जाताना दिसायला लागतोय. मग अशा सगळ्या काळामध्ये मग राऊतांचं वक्तव्य येतंय की ज्या मडक्यासाठी आम्ही काम केलं ते मडकं कच्चं निघालं. आणि अगदी त्याच विषयावरती आज आपण बोलणार आहोत. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा पाटील यांनी एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. हा प्रवेश करत असताना ते नेमकं काय म्हणाले आणि नेमकं उद्धव ठाकरेंनी त्यांच्यासाठी काय केलं होतं याच्यावरतीच आजचा भाष्य करणारा हा व्हिडिओ. मंडळी, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी सांगली लोकसभेची जागा आपल्याला मिळाली पाहिजे याच्यासाठी अतोनात प्रयत्न केले. निवडणुकीच्या तोंडावरती पाचशे फोर व्हीलर गाड्या घेऊन ते उद्धव ठाकरेंच्या दिशेनं गेले सुद्धा होते, मुंबईच्या दिशेने गेले सुद्धा होते आणि तिथं गेल्यानंतर त्यांना तिकीट मिळेल असं वाटलं होतं. मात्र त्यावेळेला सुद्धा लगेच तिकीट जाहीर झालं नाही. मात्र नंतरच्या काही काळामध्ये उद्धव ठाकरेंनी त्या जागेसाठी हट्ट धरला. महाविकास आघाडीमध्ये वाद होतील अशा पद्धतीची समीकरणं झाली. इतकंच काय तर विश्वजित कदम यांनी सुद्धा सांगली हा आमचा बालेकिल्ला आहे, तुम्ही भले महाराष्ट्राचे वाघ असाल तरी इथले वाघ आम्ही आहोत अशा पद्धतीची वक्तव्य सुद्धा अनेक भाषणांमध्ये केलेली त्यांची तुम्ही ऐकली असतील. आणि हा सगळा संघर्ष बघितल्यानंतर तिथं तिथले उमेदवार जे होते विशाल पाटील हे अपक्ष लढले आणि अपक्ष लढत असताना सांगलीतल्या अनेक महाविकास आघाडीच्या नेत्यांनी तिथं विशाल पाटलांना साथ दिल्याचं निदर्शनास आलं आणि अपक्ष असून सुद्धा एक चांगलं मताधिक्य घेऊन तिथं एक दोन वेळा, एक नाही दोन वेळा खासदार असणारे संजय काका पाटील यांना पराभूत करत इकडं महाविकास आघाडीच्या उमेदवाराला अर्थात चंद्रहार पाटील यांचा पराभव करत विशाल पाटील हे चांगल्या मताधिक्याने निवडून सुद्धा आले होते. मात्र त्यानंतर ज्या चंद्रहार पाटलांसाठी उद्धव ठाकरे भांडत राहिले, महाविकास आघाडीमध्ये भांडत राहिले, ते जागेसाठी भांडत राहिले, वाद टोकाला गेले, चर्चा दिल्लीपर्यंत गेल्या होत्या असं म्हटलं जातं. मात्र त्याच जागेसाठी ज्या उमेदवारासाठी हट्ट धरला होता तोच उमेदवार सुद्धा आता त्यांची साथ सोडताना जाताना दिसायला लागतोय. अर्थात म्हटलं जातं की राजकारणात काहीच शाश्वत नसतं, आज हा इथं आहे तर उद्या तो तिथं असेल, हे सातत्यानं चालूच असतं. मात्र ह्या घटनेनंतर मात्र चंद्रहार पाटलांनी जे म्हटलंय ते सुद्धा विचार करायला लावणारी गोष्ट आहे. ज्यावेळेला मीडियानी चंद्रहार पाटलांची बाईट घेतली त्यावेळेला ते असं म्हणाले की गेल्या काही काळामध्ये आम्ही सातत्यानं वेगवेगळ्या प्रश्नांसाठी आंदोलनं करतोय, मग क्रीडा क्षेत्रातले अनेक प्रश्न असतील ते सोडवायचे, मात्र हे सगळं सोडवत असताना आज महाविकास आघाडीमध्ये राहून तिथं ते प्रश्न मार्गी लागत नाहीयेत. आणि दुसरी गोष्ट त्यांनी सांगितली की महाविकास आघाडीमध्ये सगळंच काही सख्य आहे असं नाही. म्हणजे आज मी सांगली जिल्ह्यात जरी असलो, तिथून लढवत जरी असलो, लढवली जरी असली लोकसभा, तरी सुद्धा मी एकटाच पडलो होतो.
म्हणजे महाविकास आघाडीच्या सगळ्या नेत्यांनी इकडं विशाल पाटलांची साथ दिली तर दुसऱ्या बाजूला युतीच्या सगळ्या नेत्यांनी काकांची साथ दिली. मग या दोघांच्या वेगवेगळ्या बाजूनं लढण्यामुळं मी महाविकास आघाडीचा उमेदवार अधिकृत असताना सुद्धा माझ्या बाजूनं उभी राहणारी माणसं ही फक्त माझीच होती, थोडीफारच होती, कुठलीही पक्ष युती किंवा आघाडी माझ्या सोबत नव्हती आणि म्हणूनच मला इथं राहणं योग्य वाटत नाही. पहिला मुद्दा म्हणजे मला माझी विकास कामं करून घ्यायची आहेत आणि ते विरोधात राहिल्यानंतर होऊ शकत नाही, त्यासाठी सत्ता गरजेची आहे. क्रीडा क्षेत्रातले अनेक प्रश्न आहेत ते मला मार्गी लावायचे आहेत, त्याच्यासाठी सत्ता गरजेची आहे आणि म्हणून मी तिथे जातोय. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा पत्रकारांनी असे सुद्धा अनेक प्रश्न विचारले की संजय राऊत ज्यांनी तुमच्यासाठी अनेक सभा वगैरे घेतल्या लोकसभेला सांगलीत येऊन अनेक दिवस ते इथं गस्त टाकून होते, मात्र असं असताना त्या संजय राऊतांनी म्हटलंय की ते मडकं आमचं कच्चं मडकं निघालं, यावरती काय? तर त्याच्यावरती सुद्धा Chandrhar patil असं म्हणाले की संजय राऊत हे मला आदरणीय आहेत आणि त्यामुळे मी त्यांच्याबद्दल कुठल्याही पद्धतीनं काही बोलणार नाही, मला त्यांच्याबद्दल टीका करणं योग्य वाटत नाही, अशा पद्धतीनं त्यांनी म्हटलेलं आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं? राजकारणात ह्या अशा घटना तर सातत्यानं घडत राहतातच, मात्र उद्धव ठाकरेंचे अनेक नगरसेवक असतील, अनेक आमदार असतील, अनेक खासदार असतील, हे आता तिकडं पुन्हा एकदा युतीकडं जाताना दिसत आहेत आणि या सगळ्या घटनाक्रमांवरती नेमकं येणाऱ्या काळामध्ये पुन्हा एखादं ऑपरेशन टायगर वगैरे होतंय का, ऑपरेशन लोटस एखादं होतंय का, किंवा मग महाराष्ट्रात ज्या पद्धतीनं झालं ऑपरेशन गुवाहाटी तशा टाईपचं काही होतंय का, काय वाटतंय? कमेंट करून कळवायला विसरू नका. धन्यवाद.